विधानसभा निवडणुकांच्या निकालाची आता प्रतीक्षा संपलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी आष्टी विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक जास्त लीडनी जे आहे ते निवडून आलेले suresh dhas माझ्यासोबत आहेत, आपल्या मुंबई तक वरती आहेत. अण्णासाहेब, काय सांगाल, तुमची पहिली प्रतिक्रिया आमच्यासोबत, काय नेमकी तुमची प्रतिक्रिया असणार, कारण तुमचा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे.
काय सतत लोकांच्या मध्ये काम जर केलं तर लोक मोठ्या मताधिक्यानं निवडून देतात. जवळपास आष्टी मतदारसंघातील आष्टी, पाटोदा, शिरूर या तीनही तालुक्यातील लोकांनी 80,000च्या फरकानं या ठिकाणी मला निवडून दिलेलं आहे. मला जेवढे मतं पडले, बाकी सगळ्या कॅन्डिडेटचे वोट केले गोळा, तरी त्याही पेक्षा अधिक मतं ही मला पडलेले आणि मी निवडून आलेलो.
मोठा फरक आहे मतामध्ये. तुमचं संपूर्ण मी भाषण ऐकलं, प्रचारादरम्यान भाषण ऐकायला मिळालं नाही, मात्र तुमचं विजय झाल्यानंतर भाषण ऐकलेलं आहे, काही मुद्दे मी त्यातले ऐकलेले आहेत. का तुम्ही डायरेक्ट म्हणजे आपलेच नेते आहेत पंकजा मुंडे भाजपाचे, त्यांच्यावर तुम्ही काही आरोप देखील केले की धोका दिला?
अगोदर आज तुम्ही दाखवा, त्याच्यावर कोण काही प्रतिक्रिया आली तर उद्याच्याला बोलेल मी त्याच्यावर. आणि मला असं वाटतं आता भूमच्या समोर बोलायसारखं काय ठेवलंय, मी जे होतं ते माझ्या मनातलं बोलून बसलेलो
नक्कीच काय मतदारसंघातील नेत्यांना, नागरिकांना काय आव्हान असणार आहे, काय तुम्ही त्यांचे आभार मानणार आमच्या माध्यमातून कसे?
आहे. मी आभार जनतेचं मानतो. फक्त जे आमचे अतिउत्साही किंवा काही कार्यकर्ते ज्यांना वाटतं की आम्ही फार जवळचे आहोत, अमुक आहोत, तमुक आहोत, या सगळ्या कार्यकर्त्यांना एकच विनंती आहे की जनतेनं प्रचंड मतं आपल्याला दिलेले आहे, प्रचंड मत दिलेलं आहे आणि आपण निवडक काही लोकांनी कोणाला राग येईल, लोभ येईल किंवा कोणाला द्वेष वाटेल, मत्सर वाटेल, असं कुठलंही कृत्य करू नये, आतताईपणा करू नये. विजय मिळालेला आहे आणि एवढी मतं दिले की आपल्या शरीराचे कातडेच्या चपला बनवून जरी लोकांच्या पायी घातल्या तरी लोकांचे उपकार भेटणार नाही. एवढा सुंदर मतं, एवढी चांगली मतं लोकांनी दिलेली आहे. आणि 10 वर्षाच्या नंतर मी या मतदारसंघात पुनरागमन करतोय. पहिले 3 टर्म इथं होतो आणि मध्ये जे आहे ते 1 टर्म MLC ला होतो.
नक्कीच माझे दोन प्रश्न शेवटचे. निवडणुकीच्या ज्यावेळेस मतदान दुसऱ्या दिवशी होतं, आदल्या दिवशी तुम्ही एक भाकीत केलं की राज्यामध्ये महायुतीचं सरकार लागणार आहे, मी ठामपणे सांगतोय महायुतीचं सरकार लागले, अण्णा तुम्हाला काही मंत्रिपदाचा काही वाटा मिळेल का बीड?
हे मंत्रिपद वगैरे हे जे गोष्टी आहे हे आमच्या कोणाच्या हातात नसतात. पार्टी आहे, पार्टी जो निर्णय करेल त्या बाबतीत आम्ही कसं बोलू शकतो? आम्ही फार छोटा कार्यकर्ता आहे बरं का.
आमच्यासारख्या माणसाने आम्हाला हे द्या ते द्या म्हणून काही मिळत असतंय का? तसं नसतंय. भारतीय जनता पार्टी ही फार मोठी पार्टी आहे, म्हणजे जगामध्ये सर्वात मोठी पार्टी आहे आणि या पार्टीचे निर्णय आम्ही कोणी खाली वगैरे करत नसतात. पार्लमेंटरी बोर्ड आहे, देशाचे नेते आहेत, देशाचे पंतप्रधान आहेत, देशाचे गृहमंत्री आहेत, देशाचे आमचे नड्डा साहेब अध्यक्ष आहेत आणि प्रदेशाचे कार्यकर्ते आहेत, प्रदेशाचे प्रमुख आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत आणि कोर कमिटी, हे सर्वजण जे आहेत हे निर्णय वरती होत असतात. मी म्हणलो मला काहीतरी मिळावं, मला काहीतरी द्या बरं का, म्हणजे हे लाडाचं लेकरू आहे ह्याला काहीतरी द्या, असं मंत्रिपद वगैरे मिळत नसतात. त्याच्याबद्दल आम्ही फार काय आशावादी आहोत किंवा काही असंही काही नाही. जो निर्णय पार्टी घेईल तो आम्हाला मान्य राहील.
Suresh Dhas यांच्या विरोधात मोठं चक्रव्यूह रचलं गेलं. आष्टी विधानसभा मतदारसंघ असा मतदारसंघ आहे की आपल्याच पक्षातील आपल्याच म्हणजे युतीमधील काही लोक उभा केले तुमच्या विरोधात, सभा देखील अजित पवार यांनी झाली, त्यांना काय उत्तर असणार आहे विजयानंतर?
अजित पवारांच्या पार्टीचं आम्हाला काही वाटलंच नाही ना. त्यांच्या पार्टीच्या उमेदवारावर बघा ना मतं किती पडलेली, थोड्या थोड्या मताने डिपॉझिट वाचलंय, नाही तर ते बी गेलं असतं. आणि मी म्हणलो होतो अगोदरच की महाराष्ट्रामधले सर्वात निचांकी मतदान हे आष्टी विधानसभा मतदारसंघातील घड्याळाच्या उमेदवाराचं राहील. 5 वर्षे जे आहेत फक्त लुटायचा ज्यांनी धंदा केलेला आहे, बाकी काही केलेलंच नाही. आणि डायरेक्ट आता येताना 5 वर्षांनी उभं राहायचं म्हणता, हा फक्त पैसे खाणे म्हणजे आमदारकी आहे का? आमदारकीचे वेगवेगळे अर्थ आहेत. मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली तुम्हाला निवडून देतात लोक, कशासाठी देतात? लोकांच्या कल्याणासाठी, फक्त घर भरायसाठी नाही. हे 5 वर्ष फक्त घर भरायचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांची प्रचिती आलेली. 2, 3, 0 0 सुद्धा मत आहेत. रनिंग आमदाराला 0 मत असतात काय काही गावात.
नक्कीच पाहायला गेलं तर आता विजय झालेला आहे, पुढचं गणित कसं बांधणार आहेत नक्कीच तुम्ही?
या मतदारसंघाचं डेव्हलपमेंट चांगलं झालं पाहिजे. जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे या जिल्ह्याला सर्वाधिक जास्त पैसा आला पाहिजे, पाणी आलं पाहिजे आणि आमच्या हाताचा कोयता भविष्यामध्ये तरी निघाला पाहिजे. किती वर्ष आमच्या आजोबांनी ऊस तोडला, आमच्या पंजोबांनी तोडला, आमच्या वडिलांनी तोडला आणि भविष्यामध्ये तो कोयता आमच्या गोरगरीब लोकांच्या हातातून निघाला पाहिजे. आम्ही भविष्यामध्ये पाणी जर आलं, आता 2-2.25 TMCच्या वरती आष्टी तालुक्यात पाणी आलंय, अजून 4 TMC आणायचे. आणि पाटोदा आणि शिरूर ह्या 2 तालुक्याला आत्ता जो जलसंपदा विभागाने DCM साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामुळं 55 TMC पाण्यामुळं 55 TMC पाणी अवेलेबल झाले ते तुटीच्या खोऱ्यासाठी. त्या 55 TMC मधलं काही पाणी जर आपल्याला पाटोदा आणि शिरूरला आणता आलं, आणावं लागेल आणि तिथे जर आणलं तर मला वाटतं तेही दोन्ही तालुके सुजलाम सुफलाम होतील. आमच्या लोकांचे जमिनी जरी कमी असल्या, आम्हाला डोंगरदरी आहे, क्षेत्र कमी आहे, अर्धा अर्धा एकरावाला शेतकरी आहे आमचा, परंतु पाणी जर आलं तर त्या अर्धा एकरामध्ये सुद्धा सोनं पिकवून दाखवेल, एवढी ताकद आहे आमच्या लोकांना. जर ऊस तोडून, हे बघा, मे महिन्यामध्ये ऊसाच्या फडात जाऊन दारं धरणं सुद्धा अवघड असतं. शेतकरी सुद्धा ओळी म्हणजे अख्ख्या ओळीवर दारं लावून देतो आणि मोकळं सुटतो. हा, म्हणजे वाफ्यावाईज दारं नाही करीत, तो वळीवर दारं सोडून देतो, कारण तिथं घाबरतो ती उष्णता, ते पाचट. अहो, ह्या उष्णत्यामध्ये पाचटामध्ये आमचे लोक ऊस तोडतात, इतके भयानक कष्टाळू आहे. आणि या लोकांना जर उद्याच्याला पाणी उपलब्ध झालं तर आमचे लोक कुठच्या कुठं जातील. त्यासाठी आम्हाला आता इथून पुढं काम करावं लागणार.
पक्षश्रेष्ठीची कधी भेट घेणार आहेत? कारण 26 तारखेची डेडलाईन आहे सरकार स्थापनेची, आता पक्षश्रेष्ठीची भेट कधी घेणार तुम्ही?
हे बघा, पक्षश्रेष्ठी आम्हाला बोलवतील. आता जे आहे पार्टीची मीटिंग वगैरे ठरवते, सर्व आमदारांना बोलवलं जाईल, त्यावेळेस आम्ही जाऊ. पक्षश्रेष्ठींची बळेच जाऊन भेट घेणं वगैरे त्याची काय आवश्यकता भाजपामध्ये पडत नाही असं मला वाटतं.
नक्कीच तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत. हे होते suresh dhas, पहिल्यांदाच आपल्या मुंबई तक वरती आज तक वरती येऊन बोललेले आहेत. नक्कीच पाहायला गेलं तर मंत्रीपद हे सर्वश्रेष्ठ जी जबाबदारी आहे ती पक्षाची आहे, नक्कीच पक्ष निर्णय घेईल असं देखील suresh dhas यांनी म्हटलेलं आहे. आणि आगामी काळामध्ये मी विकास करेल. मी सुरुवातीला म्हटलं होतं की महायुतीचं सरकार लागेल, ते देखील खरं झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत अजित पवार गटाचे, त्यांचं डिपॉझिट जप्त होता होता वाचलेलं आहे असं देखील त्यांनी अगोदर सांगितलं होतं आणि ते सत्य झालेलं आहे. आपल्यासोबत त्यांनी हितगुज साधलेला आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, बीड, आष्टी.